नमस्कार, मी विजया, Vijaya's रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी केलेले आहे ज्वारी आणि नाचणीच्या पिठाचे थालीपीठ, मिक्स पिठाचे. सकाळच्या नाश्त्याला खूप छान पौष्टिक आणि भरपूर प्रोटीनयुक्त थालीपीठ आहेत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. ज्वारीचे आणि नाचणीचे मिक्स थालीपीठ करण्याकरिता मी ते एक वाटी भरून ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच वाटीने अर्धी वाटी नाचणीचं पीठ घेतलं आहे. दोन्ही पीठ छान मिक्स करून घ्यायचे. मिरची, लसूण आणि जिरेचं वाटण करून घेतलं आहे, पेस्ट ती टाकलेली आहे आणि दोन बारीक चिरलेले कांदे मीडियम आकाराचे आणि भरपूर असा कढीपत्ता बारीक चिरून टाकलेला आहे. कढीपत्ता आपल्या आहारामध्ये खूप असला पाहिजे, त्यामुळे कढीपत्त्याचा वापर खूप करायचा. आणि छोट्या वाटीने एक वाटी तीळ आणि अर्धा चम्मच ओवा हाताने क्रश करून असा टाकलेला आहे. अर्धा चम्मच धनिया पावडर, अर्धा चम्मच लाल तिखट, हळद आणि चवीप्रमाणे मीठ. संपूर्ण जिन्नस टाकून मिक्स करून घ्यायचं छान पीठ. माझा मुलगा हा डाएट करतो, त्याने अठरा किलो वजन कमी केलेलं आहे, तर त्याच्यासाठी असं वेगवेगळा नाश्ता मला करावा लागतो रोज, जो भरपूर प्रोटीनयुक्त असतो आणि वजन कमी करासाठी उपयुक्त असतो. तर हे पीठ पूर्ण पाणी टाकून छान भिजवून घेतलेलं आहे मी. भिजवून घ्यायचं अशा प्रकारे. आता भरपूर अशी हिरवी कोथिंबीर घातलेली आहे, एकदम फ्रेश अशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून सुद्धा व्यवस्थित पूर्ण हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ छान आता मळून झालेलं आहे. एवढ्या पिठात चार थालीपीठ होतात. दोन थाली थालीपीठ खाल्ले की सकाळचा नाश्ता हा आपला होऊन जातो भरपूर छान आणि एकदम पौष्टिक असे ज्वारीच्या पिठाचे थालीपीठ आहे ते. आता कॉटनच्या फळक्यावरती फळकं ओलं करून अशा प्रकारे आपल्याला जेवढं पातळ हवं आहे तेवढं पातळ हे थालीपीठ छान थापून घ्यायचं. ओल्या कापडवर थापलं की ते छान पातळ होतं आणि जी जेवढं पातळ आपल्याला पाहिजे आहे तेवढं पातळ आपण थापू शकतो. तर व्यवस्थित पूर्ण हे मी थालीपीठ थापून घेतलेलं आहे पाण्याचा हात लावून. एकीकडे तवा ठेवला आहे गॅसवर गरम करण्यासाठी. थालीपीठ हा थापून झालेला आहे. इथे मी कमी तेलकट, खूप अगदी थोडंसं तेल वापरून हे थालीपीठ करणार आहे, त्यामुळे मी नॉनस्टिकचा तवा वापरलेला आहे. पण तुम्हाला भरपूर छान तेलकट तेलाचे जर थालीपीठ करायचे असेल तर लोखंडी तव्यावर करा, खूप टेस्टी होतात. तर इथे मी अगदीच पाहू शकता थोडंसं अगदी तेल लावलेलं आहे, कारण त्याला कमी तेलाचाच नाश्ता लागतो सकाळी सकाळी. झाकण ठेवून छान शिजवून घ्यायचं. एका बाजूने शिजलं थालीपीठ की ते पलटवून घ्यायचं आणि दुसरी बाजू पण व्यवस्थित शिजवून घ्यायची झाकण ठेवून. दोन्ही बाजून बाजूनी छान खमंग खुसखुशीत असं थालीपीठ भाजून घ्यायचं. थालीपीठ हे झालेलं आहे, पाहू शकता मस्तपैकी असं खमंग खुसखुशीत हे थालीपीठ तयार आहे. अशाच प्रकारे दुसरं थालीपीठसुद्धा मी इथे करून घेतलेलं आहे.
हे थालीपीठसुद्धा व्यवस्थित छान भाजून घ्यायचं. जेव्हा आपण खूप तेलाचं थालीपीठ करतो तेव्हा ते जे भोकं पाडलेले आहे त्यामध्ये तेल टाकायचं, खूप छान लागतं. दोन थालीपीठ हे तयार झालेले आहे. आता हे दह्यासोबत मी त्याला दिले खायला. तुम्ही सॉससोबत, चटणीसोबत पण खाऊ शकता. तर ही रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा आणि जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा. आणि तुम्ही जर पहिल्यांदा हा माझा व्हिडिओ बघत असाल तर माझ्या यूट्यूब पेजला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला फॉलो करा आणि अशाच नवनवीन रेसिपीत पाहण्याकरिता हा इतरांसोबत शेअरसुद्धा करा व्हिडिओ. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. Bye bye.